गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा छान असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि गुलाबाला मस्त अशी पालवी फुटलेली. गुलाबाच्या झाडात हे टणटणीचं झाड आलेलं आहे. किती सुंदर फुले आहेत बघायची. तर मस्त सकाळ सकाळी एक झाडांकडं फेरफटका मारला. ह्या झाडांमध्ये ना एक गोसावळ्याचा वेल आलेला आहे. गोसावळा म्हणजे गोसावळ्याची भाजी बनवून खातो. बघा इथं छान गोसावळा पण आहे झाड वेलाला. नुकतीच लागायला सुरुवात झालेली. मस्त ऊन पडले आज. छान असं वातावरण झालेलं आहे. मस्त इकडं लाडू बसलाय, फुलं पण मस्त उमललेली. तर आजच्या सकाळ सकाळच्या छान अशा वातावरणामध्ये आपण करणार आहोत छान अशी एक रेसिपी. तर मस्त अशी शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी तूप आणि एक वाटी पाणी मी इथं गरम करायला ठेवलेले आहे समान प्रमाणात. एक वाटी पाणी एक वाटी तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण जास्त कमी करू शकता. साखर छान विगरे विरघळेपर्यंत ह्याला मस्त हलवून घ्यायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा, जास्त त्याला उकळत नाही बसायचं. आता इथं बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलोच्या थोडासा जास्त आहे. आणि आता ते गरम गरम मिश्रण आहे, तूप साखर आणि पाण्याचं त्यात मिश्रण ओतते मैद्यामध्ये आणि उलटण्याच्या साहित्या साह्याने त्याला हलवून घेते, कारण गरम आहे ते. गरम गरमच ओतून घ्यायचं, त्यामुळं अगदी मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या तयार होतात लेयर्सच्या. आणि गरम गरम त्याला हाताने मळून घ्यायचं, एकदम घट्टसर गोळा करायचा, पातळ करायचा नाही. आणि जास्त असं आपण जशी चपातीची कणिक मळतो एक जीव तसं मळत बसायचं नाही. अगदी थोडाच बघा आता कसा साध्या प्रकारचा गोळा तयार केला आहे तसाच लगेच लाटायला घ्यायचा. या पिठालाच एवढ्या लेयर्स पडलेल्या आहेत बघा कशा, आणि तसाच लाटायचा म्हणजे शंकरपाळीला पण खूप लेयर्स पडतात आणि खूप खुसखुशीत खमंग अशी शंकरपाळी आपली तयार होते. मस्त लाटून घ्यायचं, लाटताना थोडंसं जड जातं पण मस्त लाटायचं. आणि साईडने ते चिरा पडतात कारण आपण गोळा एकजीव केलेला नाही. मग ज्या साईडने चिरा पडलेल्या आहेत ते व्यवस्थित एका चाकूच्या साहित्याने साह्याने कापून घ्यायच्या, कट करून घ्यायच्या बघा अशा प्रकारे. आणि नंतर एकदम लहान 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 शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या, लहान मोठ्या जशा आपल्या घरात आवडतात तशा. आमच्यात एकदम लहान लहान लागतात शंकरपाळ्या, त्यामुळे मी लहानच कट करते.
अशा पद्धतीने एकदा शंकरपाळी नक्की ट्राय करा तुम्ही. बघ किती लेयर्स येतात आणि अगदी खुसखुशीत शंकरपाळी होते. तेलात विरघळत नाही, काही नाही, जास्त गोड पण होत नाही. प्रमाण फक्त व्यवस्थित घ्यायचं. तर चला आता तळून घेते मी मस्त अशा लाटून सगळ्या कट करून झालेल्या आहेत. तेल पण जास्त कडकडीत गरम करायचं नाही. पहिल्यांदा थोडा वेळ दोन मिनटं फुल गॅसवरती आणि नंतर एखाद मिनटं कमी गॅस करून मस्त तळून घ्यायच्या. बघा किती छान लेअर सुटलेले आहेत त्याला. तर कशी वाटली रे आपली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.